ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नृसिंहवाडीत पुन्हा अपघात, चिरा विटा घेऊन जाणारा ट्रक चरीत गेला, जीवितहानी टळली. नृसिंहवाडी येथे सलगर येथे 5 मैल महामार्गावर ड्रीम विलेज हॉटेलजवळ असणाऱ्या वळणावर शुक्रवारी पहाटे चिरा विटा घेऊन चाललेला ट्रक वळण क्रॉस करत असताना रस्त्याच्या कडेला चरीमध्ये गेला. या ठिकाणी कोणी नसल्यामुळे या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी दुसऱ्यांदा अपघात झाल्याने हे ठिकाण अपघात प्रणव क्षेत्र बनलं आहे.
सलगर येथे 5 मैल हा महामार्ग झाल्यानंतर नृसिंहवाडी, कुरुंदवाड, हेरवाड या परिसरामध्ये अपघाताच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वाडी येथील ड्रीम विलेज हॉटेल समोरील असलेल्या वळणावर अनेक वेळा भरधाव जाणाऱ्या अवजड वाहनामुळे वारंवार अपघात घडत आहेत. अशाच प्रमाणे शुक्रवारी पहाटे चिरा विटा घेऊन जात असलेला ट्रक रस्त्याच्या कडेला असलेल्या चरीमध्ये गेला. यावेळी या ठिकाणी कोणी नसल्याने जीवितहानी टळली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सचिन बिरोचे, नृसिंहवाडी.